पहाटेच्या प्रहरी आपण बाहेर येऊन प्राणायाम, योगासन करणाऱ्या व्यक्तीला वेगवेगळे छान छान विचार सुचतात. विचाराची समृद्धी, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना, सकारात्मक विचाराची समृद्धी वाढवायची असेल तर पहाटे उठून बाहेर यायला हवं. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, जे की मला आज तुम्हाला सांगायचं आहे. माणसांना माणूस अपेक्षा करतो, पण अपेक्षा करत असताना आपण काय योगदान देत आहोत ती अपेक्षा पूर्ण व्हावं यासाठी हा विचार करायला पाहिजे. अपेक्षा करताना मी काय योगदान देणार आहे, जेव्हा जेव्हा अपेक्षा करू तिथं माझं काय योगदान आहे किंवा मी काय योगदान देणार आहे, हा विचार जर केला तर अपेक्षांची संख्या, अपेक्षांचा घोडा हा जो धावत आहे तो धावणं त्याचं कमी होतं. म्हणून अपेक्षा करत असताना मी काय योगदान देत आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. वांज अपेक्षा बाळगून जगणारी माणसं अतिशय दुःखात जगतात. त्या वांज अपेक्षेने काही फायदा तर होतच नाही, नुकसान मात्र होते. कारण अपेक्षा करत जगणारी माणसं सातत्याने खंत बाळगत जीवन जगतात, सातत्याने ते दुःखात राहतात. माझी ही अपेक्षा पूर्ण होत नाही, माझी ती अपेक्षा पूर्ण होत नाही. मी या निमित्तानं हे सांगतो की तुम्हाला अपेक्षा केल्याशिवाय आपण अपेक्षा पूर्ती होत नाही, पण अपेक्षा पूर्ती ही आपोआप होत नाही. अच्छे दिन आने वाले, कधी येतील ते? तर आपण काही चांगली कृती, चांगली उक्ती केली तर आपल्या कर्माचे आपल्याला फळं मिळत असतात. म्हणून प्रत्येक वेळी आपण एक अपेक्षा करताना त्यासाठी काय योगदान देणार आहोत याचा विचार करा. दुसरा महत्त्वाची गोष्ट, मी महत्त्वाचा मुद्दा सांगेल की आपण पेरलंच नाही, गहूच पेरले नाहीत तर गहू उगवतील का? म्हणजे जी गोष्ट आपण करणारच नाही, अभ्यास नाही केला तर मार्क मिळणार आहेत का? नाही मिळत. पण अपेक्षा मेरिटची असते आणि अभ्यास मात्र मेरिटचा नसतो, त्यांच्या आयुष्यामध्ये मेरिट येत नाही. म्हणून अपेक्षा करत असताना त्या अपेक्षेपूर्तीसाठी जे काही योगदान द्यायचं आहे ते देणं गरजेचं आहे. मी आता सांगत होतो, गहू पेरले तर गहू उगवावेत ही अपेक्षा रास्त आहे. कधी कधी गहू पण उगवत नाही, वेगवेगळ्या कारणाने <clears throat> निसर्गा म्हणा, निसर्गाचा प्रकोप झाला तर ते गहूसुद्धा येत नाहीत. हे असं अपवादात्मक घडते. पण पण आपण गहूच नाही पेरले <clears throat> तर अपेक्षा गव्हाच्या पीक यावं ही जर केली तर ती व्यर्थ ठरेल. आपण अशा अनेक व्यर्थ अपेक्षा करतो. म्हणून व्यर्थ अपेक्षा न करता सार्थ अपेक्षा करून सार्थ प्रयत्न करत वाटचाल करा, एवढीच एक शुभेच्छा आपल्याला व्यक्त करतो. धन्यवाद.